Ambernath मध्ये आज दुपारी पावसानं जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची आणि दुकानदारांची तारांबळ उडाली. मात्र या पावसामुळे वातावरणात आल्हाददायक गारवा निर्माण झालाय. गेल्या आठवडाभरापासून Ambernath तालुक्यात पावसाच्या सरी बरसत आहेत. आज दुपारी अचानकपणे आकाशात ढग दाटून आले आणि दुपारी दोनच्या सुमारास जोरदार पाऊस बरसला. जवळपास अर्धा तास पावसाच्या सरी कोसळत होत्या. कल्याण badlapur रस्ता, कोहसगाव, खुंटवली, मोरिवली, हुतात्मा चौक, लोकनगरी रोड अशा सर्वच ठिकाणी पावसाचा जोरदार शिडकावा झाला. सुदैवाने या पावसामुळे कुठेही पाणी तुंबलं नाही. मात्र अचानक पावसानं हजेरी लावल्यामुळे नागरिक आणि दुकानदारांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. महत्त्वाचं म्हणजे या पावसाळ्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून उकाड्यानं हैराण झालेल्या Ambernathकरांना मोठा दिलासा मिळालाय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.